नमस्कार, Sarita's Kitchen मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासोबत अशी रेसिपी शेअर करणार आहे जी अख्ख्या यूट्यूबवरती तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. त्याचप्रमाणे हा पदार्थ एकदम पौष्टिक आहे आणि मुलंसुद्धा आवडीनं खातील. त्याचप्रमाणे 7 ते 8 दिवस आहे असा सहज टिकतो. तर त्यासाठी इथे मी दोन मोठ्या आकाराचे बीट सालं काढून अशा बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतले आहेत. बीट मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घ्यायचं नाही, जेवढं बारीक चिरून घेता येईल तेवढं बारीक चिरून घ्यायचं. त्यानंतर आता हे बीट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे हे बीट मी स्टीमरमध्ये ठेवून शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कुकरला 2 शिट्ट्या करूनसुद्धा हे बीट शिजवून घेऊ शकता. तर इथे बीट शिजवून घेण्यासाठी मी स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये पाणी आधीच गरम करायला ठेवलं होतं. पाणीसुद्धा गरम झाले. आता स्टीमरचं वरचं भांडं त्यावरती ठेवायचं आणि त्यामध्ये आपण ज्या भांड्यामध्ये बीट काढून घेतले ते भांडं ठेवायचं. तुम्हाला जर हवं असेल तर स्टीमरच्या वरच्या भांड्यामध्ये डब्बा न ठेवता बीट असंच त्या चाळणीमध्ये ठेवून शिजवून घेतलं तरी चालेल. पण जर त्या पद्धतीने तुम्ही हे बीट शिजवून घेतलं तर बीटामधील सर्व पाणी खालच्या भांड्यामध्ये निघून जाईल आणि जे पोषण तुम्हाला या बीटामधून मिळालं पाहिजे ते मिळणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने हे बीट चिरून डब्यामध्ये ठेवूनच स्टीम करून शिजवून घ्या किंवा कुकरला शिट्ट्या करून घ्या. त्यानंतर आता या स्टीमरच्या वरच्या भांड्यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती हे बीट 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायचं. तर इथे 20 मिनटं झाली आहेत. आता गॅस बंद करायचा, झाकण काढूयात आणि आता हे बीट शिजलं आहे का ते पाहूयात. तर इथे तुम्ही बघू शकता बीटसुद्धा एकदम छान आणि मऊसूद शिजले. चमच्याने ते मॅश केलं तर अगदी सहज मॅश होतंय. अशा पद्धतीनेच हे बीट तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे बीटाला जे पाणी सुटलं होतं ते तुम्ही पाहू शकता डब्यामध्ये तसंच आहे. आणि आपण हा पदार्थ बनवण्यासाठी हे शिजवून घेतलेलं बीट जे बीटाला पाणी सुटले त्या पाण्यासहित वापरणार आहोत. त्यामुळे बीटापासून जे तुम्हाला पोषण मिळणार आहे ते सर्व मिळून जाईल. त्यामुळे बीट शिजवून घेताना अशा पद्धतीने डब्यामध्ये शिजवून घ्यायचं. त्यानंतर आता हा डबा स्टीमरमधून काढून घेऊयात आणि हे बीट आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे हे बीट मी पूर्णपणे थंड करून घेतलंय. हाताने मॅश केल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी सहज मॅश होतंय, म्हणजे छान मऊसूद शिजलं गेलंय. त्यानंतर आता काय करायचं, हे बीट आपल्याला मिक्सरला फिरवून वाटून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता हे सर्व शिजवून घेतलेलं बीट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात आणि मिक्सरला फिरवून एकदम स्मूद अशी पेस्ट तयार करून घेऊयात. बीट मिक्सरला वाटून घेताना यामध्ये एक थेंबही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. बीट अगदी छान मऊसूद शिजले, त्याला पाणीही सुटले, ते पाणीसुद्धा आपण त्या बीटासोबत या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि त्यामुळेच बीट मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर एकदम छान वाटलं जातं आणि त्याची स्मूथ पेस्ट तयार होते. तर इथे बीट मी मिक्सरला वाटून घेतले आणि तुम्ही बघू शकता एकदम छान स्मूथ अशी त्याची पेस्ट तयार झाली आहे. आता ही जी बीटाची पेस्ट आपण तयार करून घेतली आहे ती आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायची आहे. तर त्यासाठी सर्वात आधी मी इथे एक परात घेतली आहे. तर इथे सुरुवातीला पेस्ट तयार करून घेताना मिक्सरच्या भांड्याच्या झाकणाला जी पेस्ट लागली आहे तीसुद्धा आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
त्यानंतर आता काय करायचं, इथे मी एक वाटी घेतली आहे. या वाटीने ही पेस्ट किती आहे ती आपण मोजून घेऊयात. तर इथे ही पेस्ट मोजून घेण्यासाठी घरातलं एखादं भांडं किंवा वाटीचा वापर नक्की करा, कारण पुढं लागणारं साहित्यसुद्धा आपल्याला त्याच भांड्याने किंवा त्याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी 2 मोठे बीट घेतले होते, ते चिरून शिजवून पेस्ट करून घेतल्यानंतर त्याची पेस्ट एक वाटी भरली आहे. त्याचसोबत मिक्सरच्या भांड्यालासुद्धा जी पेस्ट लागली होती तीसुद्धा मी सर्व काढून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने आपण बीटाची पेस्ट मोजून घेतली होती त्याच वाटीने यामध्ये अर्धी वाटी किसलेला गूळ घालायचा. तर इथे एक वाटी बीटाची पेस्ट होती त्याला अर्धी वाटी किसलेला गूळ घातलाय. त्याचप्रमाणे इथे गोडाचं प्रमाण तुम्हाला जसं गोड आवडतं त्यानुसार कमी जास्त करू शकता, पण मी इथे जे प्रमाण सांगितलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. यामध्ये हा पदार्थ एकदम परफेक्ट असा गोड तयार होतो. त्यानंतर आपण हा चिरून जो गूळ यामध्ये घातलाय तो या बीटाच्या पेस्टमध्ये हाताने छान एकसारखा मिक्स करून घेऊया, मिसळून घेऊयात. तर इथे सर्व गूळ आपण जी बीटाची पेस्ट तयार करून घेतली होती त्यामध्ये छान एकसारखा मिक्स करून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण राहिलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं जायफळ खिसूनसुद्धा घालू शकता. एक मोठा चमचा इथे मी बडीशेप घेतली आहे ती घालायची. बडीशेप घातल्यामुळे या पदार्थाची चव खाल्ल्यानंतर खूप छान लागते. आणि त्याचसोबत यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. त्यानंतर आता यामध्ये इथे मी ज्या वाटीने बीटाची पेस्ट त्याचप्रमाणे गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने मोजून 3 वाटी गव्हाचं पीठ घेतले. पीठ मी स्वच्छ चाळून घेतले. त्यानंतर आता काय करायचं, लागेल असं थोडं थोडं गव्हाचं पीठ यामध्ये घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि पीठ मळून छानसा गोळा तयार करून घ्यायचा. हे पीठ मळून घेताना यामध्ये एक थेंबही पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे ही जी पेस्ट आहे त्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं थोडं थोडं घालायचं आणि घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे लागेल असं थोडं थोडं पीठ घालून मी छान असा गोळा तयार करून घेतलाय. हे पीठ मळण्यासाठी मी तुम्हाला पुन्हा सांगते, यामध्ये मी एक थेंबही पाण्याचा वापर केला नाहीये. जी बीटाची पेस्ट तयार करून घेतली होती त्यामध्येच बसेल एवढं पीठ घालून हे पीठ मी मळून घेतले. त्याचप्रमाणे पिठाची या ठिकाणी तुम्ही कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. आणि इथे मी जे 3 वाटी पीठ घेतलं होतं ते सर्व पीठ इथे मला मळून घेण्यासाठी लागले. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ फक्त 10 ते 15 मिनिटं भिजवून घ्यायचं. जर गडबड असेल, नसेल भिजवून घ्यायचं, नाही घेतलं तरी चालेल. तर इथे मी 15 मिनिटं हे पीठ भिजवून घेतले. आता याच्यावरचं झाकण काढूयात आणि पुन्हा हे पीठ 1 मिनिटभर छान असं मळून घेऊयात. तुम्ही बघू शकता पीठ किती छान मऊसूद तयार झाले. त्याचप्रमाणे आत्ता हे पीठ मळून घेताना मी हाताला तेल किंवा सुकं पीठ काहीही लावलं नाही, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता पीठ थोडंसुद्धा हाताला चिटकत नाहीये. एवढं मस्त मऊसूद असं हे पीठ तयार झालंय.
तर इथे एक मिनिटभर हे पीठ मी छान असं मळून घेतलंय. त्यानंतर आता या मळून घेतलेल्या पिठाचे गोळे तयार करून घेऊयात. तर इथे आपण बीटाच्या 7 ते 8 दिवस मौसूद राहणाऱ्या आहे अशा टिकणाऱ्या घाऱ्या बनवतोय. तर त्यासाठी इथे मी लहान आकाराचे पेढे एवढे गोळे तयार करून घेणार आहे. एका वेळी फक्त 4 ते 5 गोळे तयार करायचे, त्याच्या घाऱ्या लाटायच्या आणि लगेच तळून घ्यायच्या. त्यानंतर पुढच्या घाऱ्या पुन्हा 4 ते 5 गोळे तयार करायचे, लाटून घेऊन तळून घ्यायच्या. तर सोबतीला घाऱ्या लाटून देण्यासाठी किंवा तळून घेण्यासाठी कोणी असेल तर एका वेळी जास्त गोळे बनवून घेऊन सुद्धा तुम्ही या घाऱ्या बनवून घेऊ शकता. तर इथे मी 3 गोळे तयार करून घेतले आहेत. आता आपण घाऱ्या लाटून घेऊयात. तर त्यासाठी पोळपाट घेतलाय. घाऱ्या लाटून घेण्यासाठी गोळ्यांना लावण्यासाठी कोरडं पीठही घेतलंय. त्यानंतर तयार केलेला गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि आता याच्या आपण मध्यम जाडसर अशी घारी लाटून घेऊयात. घारी जास्त पातळही लाटायची नाही किंवा जाडही ठेवायची नाही, मध्यम जाडसर लाटून घ्यायची. त्याचप्रमाणे तुम्ही या घाऱ्या बनवण्यासाठी आपण जसं चपातीसाठी गोळा तयार करून घेतो तसा मोठा गोळा तयार करून लाटून घेऊ शकता आणि एखाद्या झाकणाने त्याच्या घाऱ्या पाडून घेऊ शकता. तर इथे मी मध्यम जाडसर अशी घारी लाटून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता घारी जास्त जाडही लाटली नाही आहे किंवा पातळही नाही, मध्यम जाडसर अशी लाटून घेतली आहे. आता याच पद्धतीने दुसऱ्या गोळ्याची सुद्धा घारी आपण लाटून घेऊयात. तर त्यासाठी बनवून घेतलेला गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि अलटीपलटी करत मध्यम जाडसर अशी घारी लाटून घ्यायची आणि राहिलेल्या घाऱ्यासुद्धा आपण याच पद्धतीने लाटून घेऊयात. तर इथे मी एका वेळी 5 घाऱ्या लाटून घेतल्या आहेत. बाकीचं पीठ मी पुन्हा झाकून ठेवलं आहे. आता या घाऱ्या आपण तळून घेऊयात. तर घारी तळून घेण्यासाठी मी आधीच गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं होतं. थोडंसं पीठ टाकून पाहूयात. तुम्ही पाहू शकता पिठाचा गोळा तेलामध्ये टाकला की लगेच वरती येतोय, म्हणजे तेल एकदम परफेक्ट गरम झाले. तेल या ठिकाणी जास्त कडकडीत सुद्धा गरम करून घ्यायचं नाही, जसं आपण पुरी तळण्यासाठी करतो ना अगदी त्याच पद्धतीचं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये लाटून घेतलेली घारी सोडूयात. घारी सोडल्यानंतर सुरुवातीला गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा, त्यानंतर मीडियम करायचा आणि झाऱ्याने ही घारी वरच्या बाजूने हलक्या हाताने प्रेस करायची, म्हणजे तेलामध्ये ही घारी छान फुलते. तर इथे बघू शकता तुम्ही घारी छान टम्म फुगली आहे. आता खालच्या बाजूने घारी तळून झाली की पलटी करायची, दुसऱ्या बाजूनेही छान हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. अशाच पद्धतीने अलटीपलटी करत दोन्ही बाजूनी ही घारी आपण हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात.
तर इथे दोन्ही बाजूनी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत ही घारी मी तळून घेतली आहे. आणि आता लाटून घेतलेल्या राहिलेल्या सर्व घाऱ्यासुद्धा याच पद्धतीने तळून घेऊयात आणि राहिलेल्यासुद्धा लाटून पुन्हा याच पद्धतीने तळून घेऊयात. आणि घारी काढून घेताना एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते सर्व निघून जाईल. तर इथे बीटाच्या सर्व घाऱ्या बनवून तयार झाल्या आहेत. घारी तुम्ही बघू शकता थंड झाली आहे आणि एकदम मौसूद तयार झाली आहे आणि 7 ते 8 दिवस या घाऱ्या आहे अशा टिकतात. त्यामुळे तुम्हाला जर कुठे बाहेर प्रवासामध्ये जायचं असेल तेव्हासुद्धा या पौष्टिक अशा beetachya gharya बनवून घेऊन जाऊ शकता. त्याचप्रमाणे घारी तुम्हाला हातावरती चोळून दाखवते, अजिबात तेलकट झाली नाहीये. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी 2 बीट घेतले होते, त्यामध्ये इथे 16 ते 17 घाऱ्या सहज बनवून तयार होतात. आणि मुलांनासुद्धा काहीतरी पौष्टिक द्यायचं असेल तर या beetachya gharya तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून पहा. आणि चवीलासुद्धा ही घारी एवढी मस्त अप्रतिम लागते की कुणाला समजणारसुद्धा नाही की या घाऱ्या तुम्ही बीटापासून तयार केल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने ही पौष्टिक बीटाची घारी नक्की बनवून पहा. कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजचा हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करायलासुद्धा विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.